आजचा दिवस खास आहे तुमच्या आणि आपल्या सर्वांसाठीच. का ते तुम्हाला लगेचच कळेल. इतिहासाच्या पानांमध्ये आजचा दिवस काहीतरी अनोखं घडवणारा ठरलाय. तुमचं लक्ष वेधून घेणाऱ्या त्या खास क्षणांची उजळणी करत आपण या प्रवासाला सुरुवात करूयात. चला तर जाणून घेऊयात आजच्या दिनविशेषाची गोष्ट, जी तुमच्या दिवसाला एक नवीन ऊर्जा, नवा उत्साह आणि एक सकारात्मक दिशा देईल. तयार आहात ना? मग चला तर सुरुवात करूया. पाहूयात आजचा दिनविशेष. भारतातील सर्व राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये दहा फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय जंतनाशक दिवस साजरा केला जातो. राष्ट्रीय जंतनाशक दिन हा भारत सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या देशातील प्रत्येक बालक जंतमुक्त करण्यासाठी एक उपक्रम आहे. अल्प कालावधीत मोठ्या संख्येने मुलांपर्यंत पोहोचवणारा हा सर्वात मोठा सार्वजनिक आरोग्य कार्यक्रम आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे Maharashtra राज्यातील पुण्यामधील एक विद्यापीठ आहे. मराठी भाषेच्या व संस्कृतीच्या अभ्यासासाठी आणि संशोधनासाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची स्थापना दहा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झाली. या संस्थेचे मुख्य आवार चारशे एकर क्षेत्रात पसरलेले आहे. आता पाहूयात इतिहासातील महत्त्वाच्या घडामोडी. जे आर डी टाटा हे भारतीय उद्योजक होते. ते पहिले भारतीय वैमानिक असून भारतातील विमान वाहतूक उद्योगाचे जनक मानले जातात. दहा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणतीस रोजी जे आर डी टाटा हे पहिले अधिकृत भारतीय वैमानिक बनले. दहा फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस रोजी भारताची राजधानी कोलकात्याहून नवी दिल्ली येथे हलवली. आता पाहूया जन्मदिवस आणि पुण्यतिथी. नाना शंकरशेठ म्हणजे जगन्नाथ शंकरशेठ मुरकुटे ते एक भारतीय परोपकारी शिक्षणतज्ञ आणि उद्योगपती होते. त्यांचा जन्म दहा फेब्रुवारी अठराशे तीन रोजी ठाणे जिल्ह्यातील मुरबाड या गावी झाला. श्रेष्ठ मराठी लेखिका, लोकसंस्कृती तसेच लोकसाहित्याच्या संशोधक, समाजशास्त्र, मानववंशशास्त्र व बौद्ध धर्म यांच्या अभ्यासक आणि लेखन विचार स्वातंत्र्याच्या झुंजार पुरस्कर्त्या दुर्गा भागवत यांचा जन्म इंदोर येथे झाला. दहा फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी निर्जंतुकीकरणामुळे जखमा लवकर बऱ्या होतात हे सिद्ध करणारा ब्रिटिश शल्यविशारद सर जोसेफ लिस्टर यांचा आजच्या दिवशी निधन झालं. अत्रौली घराण्याच्या शास्त्रीय गायिका गानतपस्विनी मोगुबाई कुर्डीकर यांचे जयपूरमध्ये दहा फेब्रुवारी दोन हजार एक मध्ये निधन झालं.